MIDC आणि तोफखाना पोलीस ठाणे हद्दीत दहशत करणारा आणि 9 गुन्हे दाखल असलेल्या सराईत गुन्हेगाराला वाईन शॉपीसमोर येताच तोफखाना पोलिसांनी बेड्या ठोकल्या. करण खंडू पाचारणे असे त्याचे नाव आहे. MIDCतील राहुल वाईन शॉपीसमोर पोलिसांनी शनिवारी रात्री ही कारवाई केली. पाचारणे विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात 4 आणि MIDC police ठाण्यात 5 असे एकूण 9 गंभीर गुन्हे दाखल आहेत. 2 महिन्यापूर्वी तोफखाना पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या मारहाणीच्या गुन्ह्यात तो पसार होता. त्याचा शोध पोलीस घेत असताना तो MIDCतील राहुल वाईन शॉपीसमोर येणार असल्याची माहिती तोफखाना पोलिसांना मिळाली होती. पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शैलेश पाटील, पोलीस अंमलदार दत्तात्रय जपे, सुनील शिरसाट, अहमद इनामदार, दिनेश मोरे, भानुदास खेडकर, संदीप धामणे, वसीम पठाण, सुमित गवळी, सतीश त्रिभुवन, शिरीष तरटे, दत्तात्रय कोतकर, सतीश भवर, बाळासाहेब भापसे यांच्या पथकाने राहुल वाईन शॉपी परिसरात सापळा लावून पाचारणेला ताब्यात घेतले. त्याला अटक करण्यात आली असून अधिक तपास महिला पोलीस अंमलदार प्रमिला गायकवाड करत आहेत.